एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. केंद्र सरकार पुरस्कृत एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये एकूण 533 बालविकास प्रकल्प कार्यरत आहेत. त्यापैकी 449 प्रकल्प ग्रामीण क्षेत्रात आणि 86 प्रकल्प आदिवासी क्षेत्रात तर 104 प्रकल्प शहरी क्षेत्रात कार्यरत आहेत. या सर्व प्रकल्पांतर्गत राज्यात एकूण 1,10,591 अंगणवाडी केंद्र सुरू असून या सर्व अंगणवाडी केंद्रातील जवळपास 5639 अंगणवाडी सेविका व 13,243 अंगणवाडी मदतनीस यांची पदे रिक्त आहेत. त्यामुळे 31 मार्च 2025 पर्यंत क्षेत्रीय अधिकाऱ्याने ही पदे लवकरात लवकर भरावीत अशा सूचना शासनाच्या माध्यमातून देण्यात आल्या असल्याची माहिती एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांनी सांगितलंय.
महिला बाल विकास विभागाच्या अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही जी योजना आहे, त्याच्यामध्ये 102 पदं आम्ही मुख्य सेविकांची भरती करतो आहोत, ज्यामध्ये TCS मार्फत 14 फेब्रुवारीपासून 2 मार्चपर्यंत ही परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी 76 केंद्र पूर्ण महाराष्ट्रभर आपण उभारणी केलेले आहेत आणि 88,867 मुलं या परीक्षेला पात्र ठरले आहेत. या सगळ्या मुली आहेत, ॲक्च्युली महिलांसाठी ही पदं आहेत, हे सगळे पात्र ठरलेले आहेत. त्या लोकांनी 14 ऑक्टोबरपासून यासाठी अर्ज केलेले होते आणि त्या अर्ज केलेल्या मुलांसाठी आता ही परीक्षा आपण घेतो आहोत. अतिशय पारदर्शक पद्धतीने ही परीक्षा होणार आहे. मी सगळ्या मुलांना जी या परीक्षा मुलींना ज्या परीक्षेला बसलेल्या आहेत त्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की कोणीही अफवावर विश्वास ठेवू नका. अतिशय मेरिटवर ही सगळी परीक्षा होणार आहे आणि यासाठी जी काही काळजी घेण्याची गरज आहे ती आम्ही घेतो आहोत. पोलीस विभागाला आम्ही विनंती केलेली आहे की त्यांनी त्यांची सुरक्षा व्यवस्था दिली पाहिजे. त्याच्यानंतर TCS मार्फत सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून कोणी गैरप्रकार करणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. त्याशिवाय आमच्या विभागाचे ऑब्झर्वर्स आम्ही या परीक्षेसाठी नेमतो आहोत. त्याच्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धतीनं या 14 फेब्रुवारीपासून 2 मार्चपर्यंत 14 सत्रामध्ये ही परीक्षा होणार आहे. त्याच्यामध्ये हे 88,000 उमेदवार या परीक्षेला सामोरं जाणार आहेत. तर मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता स्वतःच्या गुणवत्तेवर विश्वास ठेवावा आणि त्या गुणवत्ते आधारे त्यांची ही निवड होणार आहे आणि त्या परीक्षेमध्ये त्यांनी आपले सगळ्यात चांगलं जे काय कर्तृत्व दाखवायला त्या परीक्षेत दाखवायला पाहिजे. कोणत्याही अफवावर त्यांनी विश्वास ठेवला नाही पाहिजे. मी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसाची पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जवळपास 18,000 पदं आम्ही आता भरण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. प्रत्येक प्रकल्पामधून त्याच्या जाहिराती 5 फेब्रुवारीपासून देण्याचे काम सुरू झालेलं आहे. 10 दिवसामध्ये त्यांनी ते अर्ज करायचे आणि त्यासाठी सुद्धा शासनाने एक शासन निर्णय जारी केलेला आहे. त्याच्यामध्ये मार्किंग सिस्टम आपण घालून दिलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना आपले आपले अर्ज केल्यानंतर कोणत्या पद्धतीने त्यांचं मेरिट असेल ते कळू शकतं आणि त्या प्रक्रियेमध्ये एकदा त्यांनी अर्ज केल्यानंतर त्यांना त्याची जी गुणवत्ता यादी त्या प्रत्येक प्रकल्पाच्या ठिकाणी लावली जाणार आहे आणि त्या गुणवत्तेच्या आधारे त्यांची निवड होणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्या संधीचा सुद्धा फायदा घेतला पाहिजे आणि आपल्या गुणवत्तेप्रमाणे आपापली निवड करून घेतली पाहिजे. त्यासाठी सुद्धा त्यांना कुणालाही बोलण्याची गरज नाही, कोणत्याही अफवावर विश्वास ठेवण्याची गरज नाही.